मित्रांनो, Mumbai सारख्या शहरात आपलं छोटंसं का असेना एक तरी घर असावं हे बऱ्याच जणांचं स्वप्न असतं, पण इथल्या प्रॉपर्टीच्या किमती एवढ्या प्रचंड आहेत की सर्वसामान्य माणसांना इथे घर घेणं अशक्य होऊन बसलंय. mhada म्हणजेच Maharashtra Housing and Area Development Authority त्याच्या लॉटरी सिस्टमनं ही Mumbai तील महागडी घरं सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील या किमतीने विकतात. आणि या म्हाडाकडून Mumbai मध्ये दोन हजार चोवीसच्या लॉटरीसाठी अर्ज भरायला ऑगस्ट महिन्यापासून सुरुवात झाली आहे. तुम्हाला म्हाडाच्या Mumbai च्या दोन हजार चोवीसच्या लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा तुमचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवर SayHiToSky. तर मित्रांनो, mhada Mumbai च्या लॉटरीचे अर्ज भरायला नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरुवात झालेली आहे. म्हाडाच्या अधिकृत वेबसाईटवरून हे ऑनलाईन अर्ज आपण भरू शकता. Mumbai म्हाडाकडून एकूण दोन हजार तीस घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि या एकूण दोन हजार तीस घरांच्या सोडतीमध्ये Mumbai तील पहाडी गोरेगाव, अँटॉप हिल वडाळा, कोपरी पवई, कन्नमवार नगर विक्रोळी, शिवधाम कॉम्प्लेक्स मालाड या ठिकाणांच्या घरांचा समावेश असणार आहे. आणि या अतिशय प्राईम लोकेशन्स आहेत Mumbai तल्या, तर त्यामुळे तुम्ही जास्त विचार न करता आजच म्हाडाचा फॉर्म भरा. तर आपण पाहणार आहोत की या सोडतीमध्ये कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे उपलब्ध आहेत, वेळापत्रक कसं आहे सोडतीचं, ऑनलाईन अर्ज कुठे भरायचा आहे, सोडतीसाठी आवश्यक अटी व पात्रता कोणत्या आहेत, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न काय असायला हवं, उत्पन्न गट कोणते आहेत आणि तुमच्या उत्पन्नानुसार तुमचा उत्पन्न गट कोणता असणार आहे, उत्पन्न गटानुसार सोडतीसाठी अनामत रक्कम किती आहे, प्रधानमंत्री आवास योजनेचा इथे कसा लाभ होऊ शकतो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत आणि ऑनलाईन अर्ज करताना तुमच्याकडे कोणत्या आवश्यक गो-, गोष्टी असायला हव्यात अशी संपूर्ण सविस्तर माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जर तुम्हाला या mhada Mumbai लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही म्हाडाच्या housing dot mhada dot gov dot in या अधिकृत वेबसाईटवरून किंवा mhada housing lottery system या म्हाडाच्या अधिकृत मोबाईल ऍप्लिकेशन वरून अर्ज करू शकता. mhada लॉटरीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला तीन स्टेप्स फॉलो करायच्या आहेत. सर्वप्रथम अर्जदाराची नाव नोंदणी म्हणजेच ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचे आहे. त्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन झाल्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज म्हणजेच लॉटरी अर्ज तुम्हाला भरायचा आहे. आणि तिसरी स्टेप म्हणजे अनामत रक्कम भरणा, म्हणजे उत्पन्न गटानुसार दिलेली म्हाडाने एक अनामत रक्कम आहे, त्याला ई एम डी रक्कम असंही म्हणतात. तर जर mhada lottery system मध्ये तुमचा नंबर लागला नाही तर ही रक्कम तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये परत येते. ही रक्कम ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने तुम्ही भरायची आहे. तर अशा तीन स्टेपमध्ये Mumbai mhada लॉटरीचा ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे.
आता या दोन हजार तीस घरांच्या सोडतीमध्ये कोणत्या गटासाठी किती घरं आहेत ते पाहूयात. तर अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एस गटासाठी तीनशे एकोणसाठ घरे आहेत. अल्प उत्पन्न गट म्हणजे एल आय जी गटासाठी सहाशे सत्तावीस घरे आहेत. मध्यम उत्पन्न गट म्हणजे एम आय जी गटासाठी सातशे अडुसष्ट घरे आहेत. तर उच्च उत्पन्न गट म्हणजे एच आय जी गटासाठी दोनशे शहात्तर घरे आहेत. अशी एकूण दोन हजार तीस घरे या सोडतीसाठी उपलब्ध आहेत. आता जरा या सोडतीच्या वेळापत्रकावर एक नजर टाकूयात. तर या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची सुरुवात नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजल्यापासून सुरू झाली आहे आणि या सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री बारा वाजेपर्यंत. सोडतीची ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची अंतिम दिनांक व वेळ आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. तसेच बँक आर टी जी एस आणि एन ई एफ टी द्वारे अनामत रक्कम जमा करण्याची अंतिम तारीख आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. तसेच सोडतीसाठी प्राप्त अर्जांची संकेत यादी म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची तारीख आणि वेळ आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजता. तसेच प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यापासून ऑनलाईन दावे हरकती दाखल करण्याची अंतिम दिनांक व वेळ आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंत. तर सोडतीसाठी अंतिम अर्जाची स्वीकृती यादी प्रसिद्ध करण्याची अंतिम तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजता. आणि Mumbai mhada मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीचा निकाल तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि सोडतीमधील यशस्वी आणि प्रतीक्षा यादीतील अर्जांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याची दिनांक व वेळ आहे तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजता. अशा पद्धतीचे हे या सोडतीचे संपूर्ण वेळापत्रक असणार आहे. तसेच मगाशी पाहिल्याप्रमाणे mhada लॉटरीसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांसाठी म्हाडाने त्यांच्या उत्पन्नानुसार विशिष्ट उत्पन्न गट पाडले आहेत. जसे की अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एस, अल्प उत्पन्न गट म्हणजे एल आय जी, मध्यम उत्पन्न गट म्हणजे एम आय जी आणि उच्च उत्पन्न गट म्हणजे एच आय जी. Mumbai mhada मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीसाठी सुधारित कमाल उत्पन्न मर्यादा निश्चित केलेली आहे. ज्यांचं वार्षिक उत्पन्न सहा लाख रुपयांपर्यंत असेल ते लोक अत्यल्प उत्पन्न गट म्हणजे ई डब्ल्यू एस या गटांमध्ये येतात. ज्यांचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न नऊ लाख रुपयांपर्यंत असेल ते लोक अल्प उत्पन्न गट म्हणजे एल आय जी या गटामध्ये येतील. तसेच ज्यांचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न बारा लाख रुपयांपर्यंत असेल ते लोक मध्यम उत्पन्न गट म्हणजे एम आय जी या गटामध्ये येतील. आणि ज्यांचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न बारा लाख रुपयांहून अधिक असेल ते सर्व लोक उच्च उत्पन्न गट म्हणजे एच आय जी या गटामध्ये येतील, कारण एच आय जी या गटासाठी कोणतीही कमाल उत्पन्न मर्यादा नाही आहे.
तर या दिलेल्या उत्पन्न गटातील टक्क्यांनुसार E W S, L I G, M I G आणि एच I G या चारही उत्पन्न गटातील कोणतीही किमान उत्पन्न मर्यादा निश्चित करण्यात आली नसली तरी अत्यल्प उत्पन्न म्हणजे ईडब्ल्यू एस गटातील व्यक्ती ईडब्ल्यू एस आणि एल I G या दोन उत्पन्न गटातील घरांसाठी अर्ज करू शकते. तसेच अल्प उत्पन्न म्हणजे एल I G गटातील व्यक्ती एल I G आणि एम I G म्हणजे अल्प व मध्यम या दोन उत्पन्न गटातील घरांसाठी अर्ज करू शकते. तर मध्यम उत्पन्न म्हणजे एम I G गटातील व्यक्ती एम I G आणि एच I G या दोन उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. तर उच्च उत्पन्न म्हणजे एच I G गटातील व्यक्ती फक्त एच I G उच्च उत्पन्न या एका उत्पन्न गटासाठी अर्ज करू शकते. म्हाडा घरांच्या सोडतीतील ऑनलाईन अर्ज सादर करून सहभागी होण्यासाठी प्रत्येक अर्जदाराला त्याच्या उत्पन्न गटानुसार ठराविक अनामत रक्कम म्हणजे ई एम डी अमाऊंट प्रत्येक अर्जासोबत भरावी लागणार आहे. आणि सोडतीचा निकाल लागल्यानंतर जे अर्जदार सोडतीत अपयशस्वी ठरतात त्या अर्जदारांना त्यांची ही अनामत रक्कम परत केली जाते. तर आता या मुंबई mhada लॉटरीसाठी अर्जदाराला त्याच्या उत्पन्न गटानुसार किती अनामत रक्कम भरावी लागणार आहे हे पाहूयात. मुंबई mhada लॉटरीसाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असलेल्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी अनामत रक्कम आहे दहा हजार रुपये आणि अर्ज शुल्क पाचशे नव्वद रुपये अशी एकूण दहा हजार पाचशे नव्वद रुपये अनामत रक्कम भरावी लागणार आहे. तर ईडब्ल्यू एस म्हणजे अत्यल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे पंचवीस हजार रुपये आणि अर्ज शुल्क पाचशे नव्वद रुपये असे एकूण पंचवीस हजार पाचशे नव्वद रुपये. तर एल I G म्हणजे अल्प उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे पन्नास हजार रुपये तर अर्ज शुल्क आहे पाचशे नव्वद रुपये असे एकूण पन्नास हजार पाचशे नव्वद रुपये भरावे लागणार आहेत. तसेच एम I G म्हणजे मध्यम उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे एक लाख रुपये आणि अर्ज शुल्क आहे पाचशे नव्वद रुपये अशी एकूण रक्कम एक लाख पाचशे नव्वद रुपये त्यांना भरावी लागणार आहे. आणि शेवटचा गट म्हणजे एच I G म्हणजे उच्च उत्पन्न गटासाठी अनामत रक्कम आहे दीड लाख रुपये आणि अर्ज शुल्क पाचशे नव्वद रुपये अशी एकूण रक्कम एक लाख पन्नास हजार पाचशे नव्वद रुपये भरावी लागणार आहे. तर आता या सोडतीसाठी अर्ज करण्यासाठी पात्रतेच्या अटी नक्की काय आहेत ते पाहूयात. पहिली अट आहे अर्ज सादर करायच्या दिवशी अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. तसेच दुसरी अट आहे अर्जदार किंवा त्याची पत्नी किंवा पती किंवा त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे मालकी तत्वावर भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिका हद्दीत म्हाडाने वितरित केलेला किंवा शासनाने वितरित केलेला किंवा खाजगीरित्या संपादित केलेला निवासी गाळा किंवा निवासी भूखंड नसावा. तसेच तिसरी अट आहे अर्जदाराचे सोडतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग वीस वर्षांच्या कालावधीत maharashtra राज्याच्या कोणत्याही भागामध्ये किमान पंधरा वर्षे सलग वास्तव्य असणे गरजेचे आहे. आणि याचा पुरावा म्हणून अर्जदाराकडे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला महाराष्ट्रातील अधिवासाचे प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट असणे बंधनकारक आहे.
परंतु केंद्र शासन कर्मचारी सीजी प्रवर्गासाठी ही अट शिथिल राहणार आहे आणि अधिवास प्रमाणपत्र हे जानेवारी दोन हजार अठरा नंतर दिलेले असावे व त्यावर बारकोड असणे आवश्यक आहे. mhada लॉटरीसाठी अर्जदाराचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न ग्राह्य धरले जाईल. या ठिकाणी कुटुंब म्हणजे फक्त पती आणि पत्नीला ग्राह्य धरायचे आहे. mhada लॉटरीसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदाराला त्याच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्नात मुलगा, मुलगी, आई, वडील तसेच भाऊ किंवा बहीण यांचे उत्पन्न ग्राह्य धरता येत नाही. तर कौटुंबिक उत्पन्न म्हणजे फक्त पती आणि पत्नीचेच उत्पन्न ग्राह्य धरले जाईल. त्यानुसार अर्जदार जर अविवाहित असेल तर त्याच्या स्वतःच्या एकट्याचे आणि अर्जदार जर विवाहित असेल आणि जर पती किंवा पत्नी या दोघांपैकी पती फक्त एकटा कमावता असेल तर त्याचे एकट्याचे आणि जर पती किंवा पत्नी हे दोघेही नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्या दोघांचे एकत्रित मिळून कौटुंबिक वार्षिक उत्पन्न ग्राह्य धरायचे आहे. त्यानुसार या सोडतीसाठी दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील अर्जदाराचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न ग्राह्य धरायचे आहे आणि एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या उत्पन्नाचा पुरावा म्हणून आयकर विवरण पत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न किंवा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला या दोन्हीपैकी कोणतेही एक कागदपत्र उत्पन्न पुरावा म्हणून अर्जदाराकडे असणे आवश्यक आहे. तर या सोडतीतील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असणाऱ्या घरांसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांसाठी काही अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. तर त्या अटी व शर्ती नक्की कोणत्या आहेत हे पाहूयात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या अर्जदार किंवा त्याचे पती, पत्नी व अविवाहित मुले यांच्या नावे भारतात कुठेही पक्के घर नसावे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असणाऱ्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत नोंदणी करणे आवश्यक आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी अर्जदाराच्या कुटुंबामध्ये पती, पत्नी व अविवाहित मुले यांचा समावेश असेल. विवाहित अथवा अविवाहित सज्ञान कमावती व्यक्ती हे स्वतंत्र कुटुंब म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तसेच सदनिकांसाठी कुटुंबातील कर्त्या महिलेच्या किंवा कुटुंबातील कर्ता पुरुष व महिला यांच्या संयुक्त नावावर वितरण करण्यात येईल. दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील अर्जदाराचे स्वतःचे व त्याचे पती किंवा पत्नी यांचे दोघांचे मिळून वार्षिक कौटुंबिक उत्पन्न सहा लाख रुपयांपेक्षा कमी असावे. जर अर्जदार किंवा त्यांचे पती किंवा पत्नी दोघेही सोडतीत यशस्वी झाले तर त्याला किंवा तिला कोणतीही एकच सदनिका देण्यात येईल. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सदनिका लाभार्थ्यास सदनिकांची पुनर्विक्री सदनिकेचा ताबा मिळाल्यापासून दहा वर्षे करता येणार नाही. अर्जदार अथवा अर्जदाराचे पती किंवा पत्नी यांचे भारतात कुठेही पक्के घर आढळल्यास अशा अर्जदाराचे वितरण कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल.
व अर्जदाराने भरलेली संपूर्ण रक्कम जप्त करण्यात येईल. तर अशा अटी व शर्ती प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत असणाऱ्या घरांसाठी अर्ज करणाऱ्या अर्जदारांसाठी असणार आहेत. तर आता या सोडतीसाठी अर्ज सादर करण्यासाठी अर्जदाराकडे कोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे ते पाहूयात. अर्जदार विवाहित असल्यास पती पत्नी यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदार अविवाहित असल्यास त्याचे स्वतःचे आधार कार्ड, पॅन कार्ड, अर्जदार घटस्फोटित असल्यास सक्षम न्यायालयाच्या निकालाची प्रमाणित प्रत अथवा अपील दाखल असल्यास त्याची प्रत आवश्यक आहे. तसेच अंतिम निकालाच्या प्रतीशिवाय सदनिकेचा ताबा देण्यात येणार नाही. तसेच अर्जदाराकडे सोडतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून मागील सलग वीस वर्षांच्या कालावधीत maharashtra राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान पंधरा वर्ष सलग वास्तव्य असल्याबाबतचे सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले maharashtraतील अधिवासाचे प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट हे जानेवारी दोन हजार अठरा नंतर दिलेले असावे व त्यावर बारकोड असणे आवश्यक आहे. अर्जदार जर अविवाहित अथवा पती किंवा पत्नीपैकी एकाचे उत्पन्न असल्यास त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोताकरता पात्र उत्पन्न गटानुसार दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच असेसमेंट इयर दोन हजार चोवीस पंचवीस मधील आयकर विवरण पत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न आणि दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील उत्पन्नाचा तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला आवश्यक आहे. ही सर्व कागदपत्रे सोडतीसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक आहेत. तसेच सोडतीसाठी अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील माहिती सोबत ठेवावी म्हणजे अर्ज भरणे सुलभ होईल. सर्वात पहिलं म्हणजे अर्जदाराने स्वतःचे किंवा विवाहित असल्यास पती पत्नी या दोघांचे आधार कार्ड, अर्जदाराचे स्वतःचे पॅन कार्ड आणि विवाहित असल्यास पती आणि पत्नी दोघांचे पॅन कार्ड, तसेच अर्जदाराच्या सध्या वास्तव्यास असलेल्या घराचा संपूर्ण पत्ता आणि पोस्टाचा पिन कोड नंबर, अर्जदाराचा स्वतःचा आणि विवाहित असल्यास पती आणि पत्नीचा आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आणि ईमेल I D, तसेच अर्जदाराचे maharashtraतील वास्तव्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट हे डोमेसाईल सर्टिफिकेट दोन हजार अठरा या वर्षानंतरचे असले पाहिजे. आणि उत्पन्नाच्या स्रोताकरिता पात्र उत्पन्न गटानुसार अर्जदाराने दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच असेसमेंट इयर दोन हजार चोवीस पंचवीस मधील आयकर विवरण पत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न किंवा दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षातील तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला, तसेच आरक्षण प्रवर्गाकरिता जात पडताळणी प्रमाणपत्र आणि ते उपलब्ध नसल्यास जातीचा दाखला, तसेच इतर आरक्षित गटांसाठी निश्चित करून आलेले विहित नमुन्यातील सक्षम प्राधिकाऱ्याने साक्षांकित केलेले प्रमाणपत्र आणि अर्जदाराच्या बँक खात्याच्या तपशिलामध्ये बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँक खाते क्रमांक, I F S C code, M I C R क्रमांक योग्य असल्याची खात्री करणे आवश्यक आहे, जेणेकरून अनामत रक्कम भरणे व परतावा करणे सोयीचे होईल. तसेच अर्जदारास दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्याचा तपशील देऊन अर्ज करता येणार नाही. तसेच चालू खाते, संयुक्त खाते, एन आर आय खात्याचा तपशील चालणार नाही. असे केल्यास संगणकीय प्रणालीद्वारे अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, याची अर्जदाराने विशेष दक्षता व नोंद घ्यावी. तसेच अनामत रकमेचा भरणा केल्यानंतर तुम्हाला अर्ज फक्त पाहता येऊ शकणार आहे, तुम्ही अर्ज संपादित करू शकणार नाही. म्हणजेच अर्जदार त्याचा ऑनलाईन अर्ज उघडून त्यामध्ये कोणताही फेरफार करणे शक्य होणार नाही, याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही होती Mumbai mhada lottery दोन हजार चोवीस मधील दोन हजार तीस घरांच्या सोडती संबंधित सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.